नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 18 ऑगस्ट 2025 आणि मेहकर तालुक्यातली परिस्थिती अजूनही पाहू शकता किती भयानक आहे. रोज नद्यांना महापूर चालू आहे. आता ही पैनगंगेला मिळणारी नदी आहे, जिचं नाव आहे सीतानानी आणि पैनगंगेला खूप मोठ्या प्रमाणावर खाली पूर आलेला आहे. तर मागच्या 15 दिवसापासून एवढा जबरदस्त पाऊस बुलढाणा जिल्ह्यामध्ये कोसळतो आहे की शेतकऱ्याचे सगळे जे काही सोयाबीनचे पिकं असतील ते म्हणजे लॉस झालेले आहेत. थोडक्यात तुम्हाला समोर दाखवणार आहे काय परिस्थिती आहे पिकाची. जसे पिकं पेरली होती त्याच पोझिशनमध्ये आज शेतकऱ्याची पिकं आहेत. काही पुराणं वाहून गेलीत आणि छोट्या छोट्या नद्यांनासुद्धा किती मोठ्या प्रमाणावर पाणी आहे तुम्ही बघू शकता इथं. आणि वेगळा मार्ग काढत आम्ही इकडून मेहकरला आलो तालुक्याला. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कोकणासारखी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये म्हणजे मेहकर तालुक्यामध्ये दिसत आहे. तर कुठेही जा तुम्ही, कुठल्याही ओढ्या नाल्यांना खूप भरपूर पाणी आहे. कुठूनही धबधबे वाहताना तुम्हाला दिसत आहेत. मित्रांनो, इथून अर्धा किलोमीटर अंतरावर पैनगंगा नदीला जाऊन हे पाणी मिळते. खूप जबरदस्त पाऊस दररोज पडतो आहे आणि मागच्या जसा पावसाळा सुरू झाला तशी 8 दिवसाची उसंत सोडता बघा, ही आंब्याची बाग आहे शेतकऱ्याची. इथं पाणी सुद्धा वाहून गेलं. जे ओढ्याच्या नाल्याच्या काठाला होतं त्याला सुद्धा महापूर. सोयाबीनची परिस्थिती बघा इकडं. हे बघा इकडं हळद भेंडी लावलेलं क्षेत्र तुम्हाला दिसतंय. बघा, काही क्षेत्रामध्ये शिल्लक उरलेलं नाही शेतकऱ्याला. एवढी भयानक अतिवृष्टी बुलढाणा, मेहकर किंवा लोणार असेल या सगळ्या भागामध्ये झालेली आहे. कंटिन्यू महापूर चालू आहे 8 ते 10 दिवसापासून. त्यामध्ये सुद्धा 6 वेळेला ढगफुटी झाली. थोडासा माथ्यावर असलेले सोयाबीनचे पिकं इकडे बघा, सोयाबीन अक्षरशः ओढ्याच्या पाण्यांनी सुद्धा, म्हणजे जे छोटे छोटे ओढे आहेत त्यांनी सगळं आजूबाजूचे जे क्षेत्र आहेत ते कव्हर केलेले आहेत पुराच्या पाण्याने. बघा इथं तुम्हाला सोयाबीनचं पीक दिसतंय कशा पद्धतीत आहे. इकडलं क्षेत्र सुद्धा बघा, ही सगळी पोझिशन आहे मेहकर तालुक्यामध्ये. मित्रांनो, शेतकऱ्याला आधार असतो तो मुख्यतः पहिल्या पिकाचा आणि तेच पीक शेतकऱ्याच्या हातून पूर्णतः गेलेलं आहे. महाराष्ट्रात काही भागात दुष्काळी परिस्थिती आहे, जसं आळे फाटा, पारनेरचा भाग आहे. या भागातल्या शेतकऱ्याच्या सोयाबीन अक्षरशः पाण्यावाचून वाळून गेलं आहे. प्यायला सुद्धा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. अशा परिस्थितीत धाराशिव असेल, महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ आहे. तर लवकरात लवकर शासनाने ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत करावी. ही लाईव्ह परिस्थिती तुम्हाला 18 ऑगस्ट या ठिकाणी मी दाखवत आहे. बघा, सोयाबीनचं जे पीक आहे, या वेळेला सोयाबीनमध्ये जाता येत नाही, परंतु आज त्यामध्ये पाखरं सुद्धा जात नाही, अशी परिस्थिती चालू आहे. मित्रांनो, आज पोळा जवळ आलाय. पोळा आला म्हणजे जवळपास सोयाबीनचे जे पिकं आहेत ते शेंगाच्या परिस्थितीमध्ये असतात. अशी जी काय रिअल परिस्थिती तुम्हाला दाखवली आहे. मागं गोऱ्या नाल्याचं पाणी जर तुम्हाला दाखवलं असतं, अक्षरशः कोकणाची परिस्थिती, कोकणात जशी परिस्थिती असते तशी परिस्थिती आज या मेहकर तालुक्यामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये झालेली आहे. तसेच अवांतर जो काही महाराष्ट्राचा भाग आहे, ज्या ज्या भागामध्ये दुष्काळी परिस्थिती, ओला दुष्काळ या ठिकाणी अतिवृष्टी झाली असेल, त्या शेतकऱ्यांना मदत मिळावी, हाच एक संदेश सरकारपर्यंत पोहोचावा. त्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मी पंजाब बचाटे. आज श्रावण सोमवारच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.